ही रेसिपी ॲक्च्युली मी कोणाकडनं शिकले तुम्हाला सांगते. काल्हेरच्या ज्या कांता मम्मी आहेत ना, स्वप्नील भाऊच्या मम्मी, त्यांनी मला ही रेसिपी सांगितलेली आणि मी त्यांच्या सांगण्यावरच मागच्या टायमाला एक ही रेसिपी बनवून पण बघितलेली आणि एवढी भारी झालेली ना, एवढी भारी झालेली. तर मी आता म्हणजे आम्हाला दोघांना, आम्ही पहिला आंबटच लोणचं खायचो, पण जेव्हापासून त्यांनी सांगितलेली मी रेसिपी केली ना ट्राय, खरंच तेव्हापासून आम्ही हीच रेसिपी करतो.
जाम भारी लोणचं होता, जाम भारी.
लोणच्याच्या वासावर आलेत बघा बघा.
मार्केटमधलं लोणचं आवडत नाही मला, त्याला आवडतो घरगुती लोणचं राज पाटीलने बनवलं.
बघा किती भारी दिसते ना. चला तेल टाकून घेते त्याच्यात. हा मला वाटतं
चल तू घे लोकांची जिभेला पाण्याची.
भरपूर दिवसानंतर पुन्हा एकदा ब्लॉग करत आहे आणि welcome back again. आणि गाईज आज जो मेनू बनवणार आहे तो म्हणजे आपला घरगुती लोणचं, घरचं लोणचं बनवणार आहे मी. त्याच्यासाठी मी इथे तुम्ही बघू शकताय आंबे आहेत, ही हळद आणि मीठ लावून याला 2 दिवस मस्त फॅनवर मी सुकवून घेतल्यात. हे उन्हामध्ये पण तुम्ही सुकवू शकता, एकच ऊन दिला तरी चालतंय, पण आता पावसाचे दिवस आहेत तर ऊन नव्हता तर मी फॅनच्या खाली सुकवलेला आहे. समजा मी आता 3 किलो आंबे आणलेले आहेत, त्या हिशोबाने मी 1.5 किलो गुळ घेतलेला आहे, 3 किलोचा अर्धा. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलेला आहे लोणच्याचा स्पेशल मसाला, बेडेकर मसाला आहे, तुम्ही रामबंधू सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. मी इथे 2 अशा वाट्या बेडेकर मसाला घेतला आहे. आणि इथे राईचे दाणे आहेत जे तुम्ही बघू शकता, ह्यालाच खूप महत्त्व असते लोणच्यामध्ये, ॲक्च्युली याच्यामुळे जास्त चांगला वाटते लोणचं. आणि इथे मी आता हे घरामध्ये बनवलेलं आहे, मिक्सरला लावून, म्हणजे असा छोटा मिक्सरला लावून बनवलेला आहे हे मसाला. याच्यामध्ये आहे सोप, अख्खे धने आहेत, काला मिरी आहे, तेजपत्ता आहे, बस एवढा आहे याच्यामध्ये. आणि मी ह्याला दरदरा वाटून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय इकडे मी तेल तापत ठेवलं. ॲक्च्युली बघू शकताय मंद गॅस, एकदम बारीक गॅस आहे. अशी तेल मस्त तापलेला होता मगाशी, पण मी बनवला नाही तर माझं दुसरा काम चालू होता एकीकडे, तर मी थोडा तेल थंड झालेला, सो मी परत त्याला थोडासा आता कोमट करून घेते. आपले घरगुती मसाले सुद्धा त्याच्यामध्ये कामी येतात, म्हणजे काश्मीरी पावडर कलरसाठी, हळद पावडर, मीठ, हे तर तेवढं लावायची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडी ह्याला बघा इथे सगळं लावलेलं आहे. पण हां आपण लावू शकतो थोडंफार, हे पण टाकू शकतो. आणि कलरसाठी आपल्याला काश्मीरी मिरची पावडर लागणारच आहे. आता आपण बनवायला घेऊया घरगुती मस्त लोणच्याचं रेसिपी. तर सगळ्यात आधी मी करणार आहे याच्यामध्ये आता बघा तेल तापले, एवढा तेल तापलेला पाहिजे, जेवढं म्हणजे एवढा आपल्याला असं आपल्याला अंदाज आला पाहिजे, चटका नाही बसला पाहिजे, या पद्धतीत असा तेलाचा टेम्परेचर हवा आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी आता हे 3 तेजपत्ते टाकते. ते बघा तुम्हाला आता समजेल किती तेल तापलेलं आहे, म्हणजे असे बुडबुडे नाही आल्या पाहिजे, कारण की आपल्याला तेल थोडासा असं कोमटच हवा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे ना घरामध्ये बनवलेला हा जो मिक्स मसाला आहे, खडे मसाल्यांचा मसाला बनवलेला आहे, तो मी आता ह्याच्यामध्ये सोडून देते. हे बघा खूप जास्त गरम नाहीच करायचं आहे, हे लक्षात ठेवा तेल. आणि याचा आता जो म्हणजे वास आहे ना, बडीसोप आणि काला मिरी, लवंग वगैरे, धने आणि तेजपत्त्याचा खूप भारी वास येतोय. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कलरची मोहरी, ती पण आपण याच्यामध्ये आता टाकून देऊया. बघू शकता तुम्ही.
व्यवस्थित ह्याला असा ना वास, म्हणजे आपल्याला इथं उभं राहिल्यावर जेवढा वास येते तेवढा तेल गरम पाहिजे. तुम्ही बघू शकता फेस आलेला आहे, जास्त बुडबुडे नाही आहेत, तर एवढाच आपल्याला टेम्परेचर पाहिजे तेलाचा, कारण की आंब्याच्या फोडीने ते जास्त नरम होतात. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये हा बेडेकर मसाला मी घेतलेला आहे. मला ॲक्च्युली रामबंधू मसाला हवा होता, पण जो भेटला तो मी आता आणलेला आहे मार्केटमधनं. तर मी हे 2 बाऊल असे मसालासुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. बघू शकताय तुम्ही, हे 2 बाऊल मी ह्याच्यामध्ये ॲड केले. त्यानंतर आपल्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं साहित्य. हे बघा, मिक्स करायचं आहे व्यवस्थित एकदम. नंतर आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये हा गूळ, कारण ह्याचे हे जे बाईट्स आहेत ना हे मेल्ट झाले पाहिजे त्याच्यासाठी. हे बघा, एवढा सगळा गूळ ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. बघा किती सुंदर ना, असं मिक्स नीट करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं हे. त्याच्यानंतर ना आपल्याला थोडा अजून कलर हवा असेल ना, ते बघा आता या स्टेपला आपण मीठ थोडंसं टाकून घ्यायचा. मीठ ऑलरेडी फोड्यांना लावलेलाच आहे आंब्याच्या, तर थोडा आपल्या अंदाजे टाकायचा आहे. मी 2 चमचे टाकते इथे, 2 चमचे टाकते. त्यानंतर इथे मी टाकते काश्मीरी पावडर, ही जी कलर रेड येईल आंब्याच्या लोणच्याला मस्त त्याच्यासाठी. आणि लसूण पण टाकू शकता तुम्ही, मी गेल्या टायमाला बनवलेला ना तर लसूण सुद्धा टाकलेला त्याच्यामध्ये, पण आता मी अशी बनवते. अलग अलग असते बनवण्याची पद्धत, पण ही माझ्या पद्धतीत मी जशी आता बनवायला घेतले तर मला वाटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. बरेच दिवस झाले रेसिपी शेअर नाही केली, सो त्याच्यासाठी. आणि आता आपल्याला हा सगळा मसाला आहे ना ॲक्च्युली आंब्यामध्ये टाकायचा आहे याच्यामध्ये, पण आता हा जो ताट आहे, परात आहे, हा छोटा आहे आणि कढई मोठी आहे, तर मी बहुतेक आता ह्याला ह्याच्यामध्ये टाकते, असं करते नाही का, उलटं करते. तर भांडा खूप मोठा लागते, तर मी आता याच्यामध्ये याला टाकते, आता उलटं करते थोडं. ते बघा, हे आता फोडे आहेत ना, हे असे आपल्याला घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये डायरेक्ट. हे बघा, आता मी सगळ्या ह्याच्यामध्ये कैऱ्या टाकून घेतलेल्या आहेत, इथे बघू शकताय. आणि गाईज तुम्हाला एक गोष्ट अजून मला सांगावीशी वाटते, जी आता मला लोणचं करताना आठवण आली. ही रेसिपी ॲक्च्युली मी कोणाकडनं शिकले तुम्हाला सांगते. काल्हेरच्या ज्या कांता मम्मी आहेत ना, स्वप्नील भाऊच्या मम्मी, त्यांनी मला ही रेसिपी सांगितलेली आणि मी त्यांच्या सांगण्यावरच मागच्या टायमाला एक ही रेसिपी बनवून पण बघितलेली आणि एवढी भारी झालेली ना, एवढी भारी झालेली. तर मी आता म्हणजे आम्हाला दोघांना, आम्ही पहिला आंबटच लोणचं खायचो, पण जेव्हापासून त्यांनी सांगितलेली मी रेसिपी केली ना ट्राय, खरंच तेव्हापासून आम्ही हीच रेसिपी करतोय. आणि बघा आता ही रेसिपी पण तशीच होईल, जेव्हा मागे मी केलेली ना सेम तशीच ही पण होईल. आणि हे कसं असते, कोणी आपल्याला आयडिया दिली ना का ते आपल्या लक्षामध्ये जेव्हा करायला घेतो ना तेव्हा येतेच की आपल्याला कोणतरी सांगितलेलं असते ही गोष्ट. तर ही मला कांता मम्मीनी म्हणजे मम्मीनी सांगितलेली, त्यांचं नाव आहे कांता आणि मी त्यांना मम्मी बोलते, सो त्यांनी ही रेसिपी सांगितलेली. तर ही त्यांच्याच सांगण्यावर मी रेसिपी केली होती आणि खूप खूप छान, खूप टेस्टी झालेली. त्यांचा लोणचं एवढा भारी होते ना घरचा, तर त्यांनी मला बरेच वेळा दिलेला आहे. आणि मग शेवटी मी त्यांना बोलली की आता मी बनवत जाईन, तुम्ही नका देऊ. तेव्हापासून मी बनवायला चालू केलं लोणचं. तर thank you mummy, मी अजून पण विसरली नाही तुमची रेसिपी आणि मी करते ही रेसिपी, तुम्ही बघू शकता.
तर बघा किती सुंदर असा कलर येते ना, दिसते ना, किती भारी वाटते बघा. हा, याच्यामध्ये तेल थोडंसं तुम्हाला असं वाटत असेल कमी आहे, कारण की वर तेल दिसत नाही ना. तर आता काय आहे ना, गुल आहे ना हा, तर गुलाचा आहे ना पाणी होते, या गुलाचं पाणी होईल थोड्या वेळाने, तर तो ॲटोमॅटिक असं तेल आहे ना तो वरती येईल. तुम्हाला मी दाखवेन ते पण नंतर थोड्या वेळात. आता मी तुम्हाला हे फक्त मिक्स करून दाखवते, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की ते गुळाचं पाणी झाल्यावर किती आपलं तेलाचं जो प्रमाण आहे तो असं वरती येते, ते तुम्हाला थोड्या वेळाने मी दाखवतेच. चला तर आता मी मस्त मिक्स केलेलं आहे. तर गाईज हे बघा आता मिक्स करून मस्त झाले आणि वास तर एवढा भारी येते. आणि अहोंना ना लोणचा आवडत नव्हता, आंबट लोणच्याला ते हात पण लावत नव्हते. पण अहो आहेत हे आंबे काय खात नव्हते, आंब्याचं लोणचा काय खात नव्हते. बट जेव्हापासून मी हा लोणचा बनवायला लागली ना गोडवाला, तेव्हापासून माझ्यापेक्षा जास्त अहो खातात, यांना आवडायला लागला.
हा, मला जाम लोणचं आवडतं.
तर मी काय करते आता ह्यांच्या आवडीचाच लोणचा इथे बनवते. आणि आता अहो किती वाजलेत?
5:15.
अच्छा, 5:15 वाजलेत आता. तर मी हे 2 किंवा 3 तास, 3 तास ठेवूया आपण नाही का?
8:15ला, मग 8:15ला टाइम पण.
हां, 8:15 वाजेपर्यंत मी आता झाकण कव्हर करून अशी ठेवून देते. म्हणजे त्याला जो तेल आणि गुळ, जो गुळाचा पाणी होईल आता तो थोडा वरती येईल, मग आपल्याला अंदाज येईल की आपल्याला तेल अजून हवं आहे याच्यामध्ये की नको आहे. सो त्याच्यासाठी मी आता हे कव्हर करून ठेवते. ह्याला आता किती तेल आणि म्हणजे तेलाचं प्रमाण किती होते लेवल, ते आपल्याला आंब्याच्या फोडीच्या वरती पाहिजे तेल थोडा बरणीत भरताना. तर कमी असेल तर लगेच गरम करून थंड करून पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सो चला भेटूया थोड्या ब्रेक नंतर, बाय. 3 तास झालेले आहेत आणि लोणचा बघू शकता मस्त मुरलेला आहे. आणि तेल तुम्हाला दाखवते कितपर्यंत आलेलं आहे त्याचा. तेल कमी असलं ना तर आपल्याला जास्त टाकता येते नंतर. हे बघा इथे दिसते हा तेल, आता बरणीमध्ये टाकल्यावर तो तेल वर घ्यायचा आहे आपल्याला थोडा. आणि हा मस्त मुरून झालेला आहे, 3 तास मी मुरून दिला याला. 3 तास तुम्हाला दाखवलं मी, आता मस्त मुरून झालेला आहे लोणचा. आणि ना गाईज मी ठाण्याला गेलेली मार्केटला, माहिती आहे तुम्हाला पावसाचे दिवस आहेत तर आंबे थोडे माखलेले वगैरे असतात. आणि मी नेहमी घरी म्हणजे आणून स्वच्छ धुवून त्याला पुसते अगोदर आणि मग त्याच्या फोडी बनवते. पण या टायमाला काय झालं, कारण की मोठे होते आंबे आणि त्याच्यात ते कटिंग करायला प्रॉब्लेम खूप जास्त होते. त्याचे जे कटिंग कटर असतात ना ते खूप छान असतात, धारवाले असतात. तर मी काय केलं तिथे, तुम्हाला इथे क्लिप मी व्हिडिओ लावते साईडला, तुम्ही बघा स्क्रीनवर. तिथं मस्त बिस्लेरीचं पाणी घेतला, पूर्ण एक बिस्लेरी घेतली आणि त्यांना मस्त स्वच्छ धुतले, हँकीने त्यांना साफ करून मग कटिंग करून घरी आणून मी त्याला हळदी आणि मीठ लावून सुकवले 2 दिवस मस्त. घरी आणून पण मी कटिंग करू शकली असती, पण खूप जास्त मोठे मोठे आंबे होते. सो त्याच्यासाठी ती स्क्रीनवर तुम्हाला इथे व्हिडिओ लावते, ती तुम्ही बघाच. आता मी घेते भरायला मस्त लोणचा, तुम्ही बघा आता मी कशी भरते. हे बघा सावकाश एकदम आपल्याला न घाई करता हा पद्धतशीर एकदम आपल्याला लोणचा व्यवस्थित भरून घ्यायचा आहे या पद्धतीने. काही जे ना याच्यातनं ना तेल बाहेर पडत होता, तर मी हा चमचा घेतला. पहिला आपल्याला ना फोडी आहेत ना ह्या सगळ्या सोडून द्यायच्या आहेत त्याच्यामध्ये बरणीमध्ये. आपल्या जेवढी बरणी असेल, ज्या पद्धतीत जेवढं लोणचं असेल त्या क्वांटिटी बरणी घ्या. चांगली बरणी अशी घ्या की आंब्याच्या वरती आपल्याला तेल राहायला पाहिजे, अशी बरणी घ्यायची आपल्याला. मी ॲक्च्युली छोट्यामध्ये काढणार आहे नंतर, पण आता मी मुरण्यासाठी ह्याच्यामध्येच ठेवते. तर गाईज आता बघा सगळं भरून झालेलं आहे. आता हा तेल आहे ना उरलेला, हा सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे सगळा.
थोडा पण नाही करायचा. आणि हां, आता मला वाटलं की तेल बाबा कमी याच्यामध्ये आहे, तर मी काय करेन माहिती आहे का, पहिला आधी बघते. येस, तर आता आहे ना याच्यात तेल आहे खूप कमी, तुम्ही पण आता तेच विचार करत असणार. तर मी काय करेन आता, हे बघा इथं तेल आहे ना एवढा, हा तेल दिसते ही पट्टी तेलाची, ही पट्टी इथे आली पाहिजे म्हणजे लोणच्याच्या वरती. तर मी आता तेल गरम करेन, थंड करेन आणि मग ह्याच्यामध्ये तो तेल ॲड करेन. हां, तर आता या पद्धतीत आपला लोणचा रेडी झालेला आहे. आणि हा मी लोणचा कोणाकडनं बोलली तुम्हाला, जशी मी कांता मम्मी त्यांच्याकडनं मी ही रेसिपी ॲक्च्युली त्यांची थोडीशी वेगळी आहे आणि मी बनवली ती थोडीशी डिफरंट आहे रेसिपी, थोडा फरक आहे. असं नाही की त्यांच्यासारखी सेमच बनवले, पण मला हा लोणचा बनवायला ॲक्च्युली त्यांच्यामुळेच मी शिकली, कारण त्यांनीच मला पहिला हा लोणचा दिलेला आणि तो मला एवढा आवडला की मी तो 100% ट्राय केला. थोडाफार I know की फरक आहे नाही का, थोडा चेंज आहे, म्हणजे माझी रेसिपी आणि त्यांची रेसिपी थोडा फरक आहे, काहीतरी 19-20 आहे, पण हां चवीला सेम आहे, काय फरक नाही थोडा. तर चला आता मस्तपैकी मी एवढा तेल आता इथपर्यंत आला पाहिजे तेल आपला. तर आता एवढा तेल आहे ना तो मला इथं फक्त आणायचा आहे, थोडासा जास्त नाही. तर मी आता तेल गरम करायला ठेवते, थंड करते आणि मग त्याच्यामध्ये टाकते. तर गाईज बघा याच्यामध्ये लोणचा जे मिक्स होता ना त्याच्यात मी हा एवढा तेल टाकला, त्याच्यात सोप टाकली आणि त्याच्यामध्ये हे तेजपत्ता आहे ना हे पण टाकला होता मी काढून याच्यात टाकले. आता थोडासा मी कोमट केला, म्हणजे तेल ना तुम्हाला सांगते मी तेल उकळवायचं आहे पूर्ण आणि मग थंड म्हणजे कोमट करून मग आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे. नाहीतर तुम्हाला वाटेल का मी फक्त असं गरम करते आणि याच्यात टाकते, तर गरम करून टाकायचं आणि आपल्याला उकळवून थंड करायचं आहे. बघा मगाशी तुम्हाला जेव्हा दाखवला तेव्हा इथे होतं ना, आता वरती वरती चालला, म्हणजे त्या फोडी आहेत ना या सगळ्या अशा बसतात. आता ही बरणी 5 किलोची आहे ना, पण ही बघा केवढी भरली, इथपर्यंतच ॲक्च्युली एवढीच भरले, एवढी भरायला पाहिजे होती 3 किलोच्या हिशोबाने. ठीक आहे, ते दाबत चालले असं वजन म्हणजे आंब्याचा फोडी आता खाली चालले अशा आणि तेल वरती. एवढं आता तापवलेलं आता घेते त्याच्यामध्ये भरायला. चला किती छान दिसते बघा एकदम, बघून असं कोणाकोणाला वाटते की खावं. यांना बघा, यांना वाटते इकडे इकडे बघा यांच्या तोंडाला आले पाणी सुटले ना. हे बघा <laughs> लोणच्याच्या वासावर आलेत बघा.
जाम भारी लोणचं होता, जाम भारी.
हे बघा
मार्केटमधलं लोणचं आवडत नाही त्याला, त्याला आवडतो घरगुती लोणचं राज पाटीलने बनवलं.
हे बघा किती भारी दिसते ना. चला तेल टाकून घेते त्याच्यात. हा मला
चला तू घे लोकांच्या जिभेला पाणी आणशील.
<laughs> आपल्याला हा तेल जो आहे तो सोडायचा असं आपल्याला तेल सोडायचं. त्याच्यामध्ये सोप आहे ना ती खूप भारी वास येते त्याचा, सोपचा.
मी जर भारी भारी अँगल बघते सर.
या पद्धतीत आपल्याला हे सर्व काही सोडून द्यायचं आहे. आणि आपण आता चेक करूया अजून तेल लागेल का. हो लागेल.
मस्त आता बरं अँगल आहे.
आपल्याला अशा पद्धतीत हा लोणच्याचा पूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे.
परफेक्ट आला रे वरती. काय बोलतात राज पाटीलचा अंदाज. म्हणजे ती बोलली होती परफेक्ट लोणच्याच्या वरती येईल बोलली होती याला. आला बघा.
परफेक्ट ना,
एकदम परफेक्ट जजमेंट है.
क्योंकि मेरा नाम है हाँ, धोखा नहीं दे सकती.
राज पाटील राजा. और राजा को प्रजा कभी हाँ.
इकडे बघा किती भारी दिसते. याच्यात बघा, याच्यात बघा, हे बघा, याच्यात दाखवा. हा, याच्यात दाखवा झूम करून. वाव, हे बघा बडीसोप किती भारी वाटते ना. हा लोणचा एवढा डिलिशियस असते ना खायला. आताच बोलते तर बघू शकता तुम्ही, आताच मी जो बोलते ना तर तोंडाला असं वाटते की हो काटे येतात अंगाला, गुदगुदी होते, एवढा भारी झाला लोणचा. हे बघा. तर चला गाईज, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे जवळजवळ मी भरपूर काही काय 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 जे मी याच्यात इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत. हां, आणि थोडीशी मेथी पण असते का, मेथी ती अख्खी मेथी असते ना, दाना मेथी, ती पण याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि हा झालेला आहे आता लोणचू तयार. मी याला लोणचू बोलते पिल्लूच्या भाषेत. तर आमचा लोणचा झालेला आहे रेडी. आणि याच्यावरती आता मला कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे याच्या तोंडाला. तर हे नाही लावायचं, हे उद्या जेव्हा व्यवस्थित एकदम सेट होईल ना लोणचा तेव्हा आपल्याला हे लावायचं आहे. आता याला बांधायचं आहे आपल्याला कपड्याला, या तोंडाला याच्या कॉटनचा मस्त कपडा, सुती कपडा बांधायचा आहे. तर चला गाईज, I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लोणचा ट्राय करा, तुमच्या फॅमिलीला बनवून मस्त खायला द्या, खूप टेस्टी आणि त्यांना आवडेलच, कारण की घरच्यांना ना गोड लोणचं द्या, खूपच भारी वाटते खायला आणि त्यांना आवडेल ही माझी गॅरंटी आहे. आणि चला आजची रेसिपीची व्हिडिओ आणि रेसिपीचा ब्लॉग तुम्हाला छोटासा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि मेन सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, good night.